तलावात मृत मासे तरंगत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण, पाणी दूषित झाल्याने जनावरांना विषबाधा होण्याची दाट शक्यता. Karad तालुक्यातील वडोली निळेश्वर गावातील घटना. तलावात मृत अवस्थेत मासे तरंगताना सापडत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून जनावरांना तसेच लोकांना या तलावातील पाणी पिल्यास विषबाधा होऊ शकते. ग्रामस्थ मानसेग मदने यांनी सांगितले की दोन ते तीन दिवसांपासून या तलावातील मासे मृत अवस्थेत आढळून येत आहेत. मृत माशांमुळे तलाव परिसरात दुर्गंधी पसरली आहे. याची माहिती स्थानिकांनी ग्रामपंचायत व वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिली. त्यांनी घटनास्थळी पाहणी करून पाणी परीक्षण व तपासणीसाठी पाठवले आहे. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर रुपाली कांबळे यांनी सांगितले की मृत मासे परीक्षण करून तसेच तलावातील पाणी परीक्षणासाठी पाण्याचे नमुने घेऊन पाणी तपासणीसाठी पाठवले आहे. त्याचा अहवाल येईल तेव्हा मासे कशामुळे मृत पावले ते कळू शकेल. प्राथमिक उपाययोजना म्हणून तलाव परिसर स्वच्छ करून मृत माशांची विल्हेवाट लावण्यासाठी ग्रामपंचायतीला सूचना दिल्या आहेत. स्थानिकांनी मृत मासे परीक्षण अहवाल तसेच पाणी परीक्षण अहवाल येईपर्यंत तलावातील पाणी पिण्यासाठी वापरू नये असे आवाहन वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केले आहे. या तलावामध्ये हंबरवाडी धनगरवाडी योजनेतून मध्यंतरी पाणी सोडले होते, त्यामुळे जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के पाणी शिल्लक आहे, पण सध्या तलावाची पातळी खालवली आहे. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात सुद्धा या तलावाने गावाला नवसंजीवनी देऊन पिण्याच्या पाण्याच्या टंचाईपासून थोडासा दिलासा दिला होता असे काही जुने जाणकार नागरिक सांगत आहेत. या तलावावर अनेक विहिरी अवलंबून आहेत. तलाव परिसरात गावची पिण्याच्या पाण्याची विहीर असल्याने ही विहीर तलावावरच अवलंबून आहे. त्यामुळे प्रशासनाने यावर लवकर उपाययोजना करावी अशी माहिती सरपंच भीमराव मदने यांनी यावेळी दिली. आरोग्य अधिकाऱ्यांच्या पाहणी करतावेळी सरपंच भीमराव मदने, संभाजी पवार, मानसेग मदने, अमित पवार, शहाजी मदने, धनाजी मदने, अमोल पवार, पिंटू शेवाळे, सुरेश पाटील, आरोग्य सेवक खेडकर यांच्यासह गणेश लेंडवे इत्यादी घटनास्थळी उपस्थित होते. News Marathi Live प्रतिनिधी राहुल पवार, Karad.
उपकेंद्र वडोली निळेश्वर. अं, आपल्या गावच्या तलावामध्ये एक दोन तीन दिवसापासून मासे मरत आहेत. तर आज आम्ही इथे तपासणीसाठी आलो आहे.
मेलेलेच आहेत
अं, बऱ्याच प्रमाणात मासे मृत झालेले आहेत.
सगळेच टोटली.
आज अ, पाणी नमुना तपासणीसाठी घेतलेला आहे. जोवर त्या तपासणीचा काही रिपोर्ट येत नाही तोवर आपण सध्या तरी काही बोलू शकत नाही, पण तपासणीसाठी आपण पाणी नमुना घेतलेला आहे. अं, जो काही रिपोर्ट येईल त्यानुसार आपण त्या.